नमस्कार, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार, प्रकरण एकोणीस, मदिरा आणि जुगार. कोणत्याही देशाच्या कोणत्याही काळात कोणत्याही सरकारच्या प्रमुख उत्पन्नात अबकारी उत्पन्नाचा समावेश असे. शिवकाळ, पेशवेकाळ आणि ब्रिटिश काळही याला अपवाद नव्हता. मुंबईत देशी दारूच्या दुकानाला पिठा म्हणत तर पुण्यात गुत्ता म्हणत. देशी दारूची दुकाने म्हणजे हातभट्टीची दुकाने नव्हेत. या गुत्त्यातून ताडी, माडी, बेवडा, राशी आणि शिंदी अशी पाच प्रकारची दारू मिळे. ही दारू ताड, माड, शिंदी अशा झाडांपासून काढीत. हे काम करणारे प्रमुख म्हणजे भंडारी समाज होय. सध्या ज्याप्रमाणे आंबा, नारळ, सुपारी, द्राक्षे वगैरेंच्या बागा दिसतात त्याचप्रमाणे ताडीबन, माडीबन वगैरे अस्तित्वात होती. भंडारी समाजातील व्यावसायिक ही बने वार्षिक कराराने लिलावात घेत. प्रत्येक झाडाला खाचे पाडलेले दिसत. त्यातून निघणारा रस खाचेखाली बांधलेल्या मडक्यात जमा होई. ताज्या रसाने उन्माद चढत नसे म्हणून तो आंबवून विक्रीसाठी गुत्त्यात आणीत. गुत्ता चालविण्याचे सुद्धा सरकारी लिलाव होत. जिल्हा मॅजिस्ट्रेटच्या कचेरीच्या कोपऱ्यावर चर्च रोडच्या पलीकडे एका बंगल्यात कॉर्नेलिया बार होता. तेथे विलायती मद्य मिळे. या बारमध्ये माझ्या परिचयाचे एक गृहस्थ युरोपियन लोकांच्या मोटारीच्या डिक्कीत विलायती मद्याच्या बाटल्या नेऊन ठेवण्यासारख्या हलक्या कामावर नोकरीस होते. पगाराव्यतिरिक्त त्यांना साहेब लोकांकडून बक्षिसी पण मिळे. या गृहस्थांनी एका मित्राच्या मदतीने पुण्यात नाना पेठेत गुत्ता चालवला होता. स्वतःचा गुत्ता असून संपूर्ण आयुष्यात तोंडाला दारूचा एकही स्पर्श होऊ न देणारे ते होते. यांची आषाढातील पंढरीची वारी कधी चुकली नाही आणि इरसाल शिवी यांचे तोंड सोडून कधी गेली नाही. यांचा व माझा बराच परिचय होता. त्यांच्या गुत्त्यात पुण्याच्या कोर्टातील एक दिवंगत क्लार्क ऑफ the court व एक शिरस्तेदार दारू पिण्यास येत. ही मंडळी पिऊन तर्र झाली की हे त्यांना टांग्यात घालून घरी पोचवीत. त्यांच्या या परस्पर आपलेपणाचा फायदा मला मात्र खूपच झाला. एकोणीसशे पन्नास साली पुण्यात यांच्या मालकीची दोन घरे होती व बँकेत चाळीस हजार रुपये रोख रक्कम होती. पण दुसऱ्याच्या चिथावणीने शनिवार पेठेतील एक घर पाडून त्या जागी नवीन तीन मजली इमारत बांधण्याचे हट्टापायी हे स्वतःचे होते नव्हते तेवढे घालवून डोक्यावर कर्ज करून बसले. ते अपयश त्यांना मरेपर्यंत पुरले. पैसा मिळविणे सोपे नसले तरी अवघड नाही, पैसा राखणे महाकर्म कठीण. माझ्या आठवणीत पुण्यात नव्या पुलाच्या टोकाशी जुन्या तोफखान्याच्या परिसरात नाना पेठेत, नाना चावडी चौकाच्या अलीकडे शुक्रवार पेठेत, खडकमाळ आळीच्या शेजारी व एस पी कॉलेजच्या मागे आंबील ओढ्याचे बाजूस असे एकूण चार गुत्ते होते. दारूला आजच्यासारखी प्रतिष्ठा नसली तरी समाजातल्या सर्व थरात दारूची तोंड ओळख झाली होती. वरच्या थरातले लोक विस्की, ब्रँडी, जीन पीत. नाशिकला असलेल्या सरकारी डिस्टिलरीत सुद्धा विदेशी दारू तयार होई. ती बाजारात उपलब्ध होती. राणीछाप विस्की, राणीछाप ब्रँडी ही नावे मला अजूनही आठवतात.
देशी दारूच्या गुत्त्यात साधारणपणे सायंकाळी पाचचे पुढे वर्दळ वाढे, कारण येथे गिऱ्हाईक म्हणजे मजूर वर्ग व वडार जमात. गुरासारखे शारीरिक श्रम करून मिळालेल्या पैशातून हा वर्ग शारीरिक कष्ट व मानसिक चिंता घालविण्यासाठी गुत्त्याचा आश्रय घेई. गुत्त्यात वेगवेगळ्या प्रकारची दारू भल्या मोठ्या लाकडी पिंपात भरून ठेवलेली असे. प्रत्येक पिंपाच्या खालच्या भागाला एक नळ असे. नळ उघडून दारूची बाटली भरली जाई. नाही देहाचा भरवसा मग उधार द्यावा कैसा, या व्यवहारवादाचे येथे काटेकोर पालन होई. या गैरसोयीमुळे कफल्लक गरजू बाहेर उधारी करीत. बाटलीची किंमत आठ बारा आण्या इतकी माफक असे. गुत्त्याचे जागेभोवती झावळ्यांचा आडोसा केलेला आढळे. गुत्त्याच्या आसपास देशी दारूचा आंबट दर्प नाकात शिरे. गिऱ्हाईकांना बसण्यासाठी बाके होती. काही जण टोळक्याने जमिनीवर बसणे पसंत करीत. गुत्त्याच्या आवारात कुणाचा आवाज फारसा चढल्याचे आढळत नसे. मनपसंत पेयपान करून घरी जाताना मात्र अडखळत अडखळत कुणाला तरी दिल्या जाणाऱ्या शिव्या व लडखडते पाय यांचे दर्शन होई. बोले तैसा चाले ही संतवाणी यांच्या बाबतीत निराळ्या अर्थाने लागू होई. खाणे पिणे हा झाला द्वंद्व समास. पिणाऱ्यांसाठी खाण्याची सोय गुत्त्याचे बाहेर असे. तेथे उकडलेली अंडी, तळलेले मासे, शेव, भेळ इत्यादी पदार्थ असत. शेजारीच दिवटीच्या प्रकाशात मासे परातीत ठेवून मासे कापण्याकरिता विळी ठेवून मासे विक्री करणाऱ्या बायका असत. शुद्धीवर आलेले दारूबाज रात्रीच्या कालवणासाठी मासे खरेदी करत. दारू विक्रीच्या काउंटरजवळ चण्यांची भरलेली एक लाकडी पेटी असे. या पेटीला कुलूप असे. पेटीच्या पृष्ठभागावर हात जाईल इतपत भोक पाडलेले असे. दारूची बाटली डाव्या हाताने ठेवून गिऱ्हाईके उजव्या हाताची मूठ वरून पेटीत घालीत व मुठीने चणे काढून बाजूला पिण्याकरता जात. दिसायला ही क्रिया साधी सरळ वाटे, पण खरी गोम पुढेच होती. पेटीचे वरचे भोक हात जाण्या इतपत जरी मोठे होते तरी भरपूर चणे भरलेली मूठ पेटीतून बाहेर येत नसे. अशा वेळी बोटात मावतील इतपत चणे घेऊन गिऱ्हाईक पुढे सटके. सर्व नाशे समुत्पन्ने अर्धम त्यज्यती पंडितः या संस्कृत सुभाषिताचा खरा प्रत्यय येथे येई. लोकमान्य टिळकांच्या काळात दारू गुत्त्यांवर पिकेटिंग झाल्याचे आपण वाचतो, पण दारूचा खप कमी झाल्याचे ऐकिवात नाही. परकीय सत्तेला जनहिताशी काही सोयर सुतक नव्हते. दारू पिणारे पितेच होते. संख्या वाढत नव्हती, कमी पण होत नव्हती. मागेच निर्देश केलेले माझे परिचित रात्री बारा वाजता खिशात दीड दोन हजार रुपयांची विक्री ठेवून सायकलवरून एकट्याने पुणे मुंबई रस्त्याने आपल्या खडकीच्या निवासस्थानी बिनधास्त जात होते. एक मात्र खरे, परकीय सत्तेच्या काळात विज्ञानाची व्हावी तशी प्रगती होत नव्हती. काळ्या गुळाला उठाव नव्हता. नवसागराची उपयुक्तता फक्त कल्हईवालाच जाणून असे. स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर मुंबई सरकारने दारूबंदी जाहीर केली. पुणे स्टेशनजवळ असलेले इराणी आणि कंपनी हे विलायती दारूचे दुकान बंद झाले.
वैद्यकीय दाखल्याने आधारावर ठराविक व्यक्तींना ठराविक दुकानातून ठराविक दिवशी ठराविक वेळात विलायती दारू मिळण्याची सोय झाली. ख्रिस्ती लोकांच्या प्रभुभोजनास रेड वाईन लागते, त्यास सुद्धा परवाना मिळू लागला. सत्य अहिंसेच्या मंत्रावर लोकांनी साहेबाला पळवून लावला होता. याच लोकांनी आपल्या सरकारला स्वतःच्या अक्कल हुशारीने सळो की पळो करून सोडले. विज्ञान वाढीस लागले. लोक दारूभट्टी उर्फ हातभट्टी लावावयास शिकले. काळ्या गुळाचा खप वाढला. नवसागराची पण तीच अवस्था झाली. सडका, भाजीपाला, फळे वाया जाईन अशी झाली. चांगली किक यावी म्हणून एक शहाणा दारूभट्टी उद्योगपती कुंभाराकडून गाढवाचे मूत्र विकत घेऊन ते दारूच्या रसायनात ओतू लागला. दारूच्या विक्रीची यंत्रणा हा हा म्हणता उभी राहिली. बेकारांना रोजगार मिळाला. दारू पिण्याचे गुन्हे करणाऱ्यांवर खटले भरले जाऊ लागले. दारूबंदी कायद्यामुळे दारूभट्टी चालक, पोलीस, वकील सर्वांचीच बरकत झाली. आपल्या राजकीय स्थानाच्या जोरावर तहानलेल्यांना परमिट मिळवून देणारा एक परमिट गोविंदा पण उदयास आला. आता फक्त सरकारने दारूचा पुरस्कार करण्याचे, लग्नाच्या स्वागत समारंभात बफे डिनर बरोबर बार उघडण्याचेच बाकी राहिले होते. जसे दारू पिणारे पुण्यात होते तसेच अफू, गांजा, चरस, भांग या व्यसनांना जवळ केलेले काही पुणेकर होते. हे जिन्नस विकणाऱ्या दुकानदारांना मक्तेदार म्हणून व त्यांच्या दुकानांना मक्त्याची दुकाने म्हणत. कोणतीही सज्ञान व्यक्ती या दुकानातून आपणास हवा असलेला जिन्नस मर्यादित प्रमाणात विकत घेऊ शके. त्याला जवळ परवाना ठेवण्याची जरूर नव्हती, कारण त्यावेळी परवाना पद्धत नव्हती. मक्त्यांच्या दुकानांचे लिलाव होत व दुकानदारास लायसन्स लागे. जीव देण्याकरता अफू हाच सर्वसामान्य लोकांचा समज. पावलीभर अफू म्हणजे कार्यसिद्धीची हमी असे जाणकार म्हणत. पोटदुखी करता औषध तयार करण्याचे कामी लोक अफूचा उपयोग करीत. मात्र लहान मुलांच्या सर्दी खोकल्यासारख्या आजारावर रामबाण म्हणून ज्याप्रमाणे घरोघरी राणीच्या ब्रँडीची बाटली बाळगीत त्याप्रमाणे अफू बाळगीत नसत. स्वतःच्या कफल्लकपणाचे वर्णन करताना लोक काय करू, अफू खायला सुद्धा पैसा उरला नाही असे म्हणत. हातावर मोजण्या इतकी सुशिक्षित कुटुंबे व इमारतीच्या बांधकामावर असलेला कामगार वर्ग आपल्या रडक्या लहानग्यांना शांतपणे झोप लागून त्यांचा उपद्रव कामात होऊ नये म्हणून त्यांना हाताच्या नखात मावेल इतकी अफू चाटवीत. त्यामुळे या लेकरांना बराच काळ गाढ झोप लागे. मात्र त्यांना कायमची झोप लागू नये याची खबरदारी पालक घेत. अफूच्या बोंडांचा पण औषधी उपयोग होता. पुण्यातले चहाच्या दुकानांचे काही मालक चहा करताना अफूच्या बोंडांचा उपयोग करीत. हा चहा पिऊन गिऱ्हाईक तर्र होत नसे, पण त्यास तरतरी वाटे. पोलिसांच्या अशा दुकानांवरील धाडीमुळे पुणेकर लज्जतदार चहाला पारखे झाले. रामेश्वर चौकात एक भांगेचे दुकान होते. तेथे थंडाई व भांग अशी दोन पेये मिळत. या पेयांना उन्हाळ्यात फार गिऱ्हाईक मिळे.
भांग, बदाम, चारोळी, काळी मिरी, खडीसाखर, दूध, गुलाबाच्या पाकळ्या हे भांग या पेयाचे घटक. समोरच पाटा वरवंटा ठेवून दुकान मालक नाहीतर त्यांचा नोकर वरील पदार्थांचा हिरवागार मसाला वाटी. जवळ असलेल्या मोठ्या पिपाच्या बाहेरच्या बाजूस या मसाल्याचे बारीक बारीक गोळे थापून लावलेले दिसत. हा गोळा गिऱ्हाईकाला दुधात मिसळून देत. भांग पिऊन लाडू, जिलबी यासारखे गोड पदार्थ खाल्ल्यावर भांग खूप चढे व पिणारा एकदम गप्प होई. एकटक पायी असंबद्ध बडबड करी, नाहीतर आळीपाळीने हसे व रडे. महाशिवरात्रीला भांगेचे महत्व फार. त्या दिवशी खुशाल चेंडू चंगी भंगी लोक आपल्या कंपूतल्या एखाद्याच्या घरी भांगेचा कार्यक्रम आखीत. सर्व साहित्य तयार असेच. मसाला वाटण्याच्या कामावर एका धष्टपुष्ट माणसाची योजना असे. अनुभवी लोक अजून वाट अजून वाट अशी सूचना देत तयार मसाला दुधात नाहीतर उसाच्या रसात घालून ढवळीत. त्यातच काही तांब्याचे पैसे पण चोळीत. सर्व मिश्रण कलई नसलेल्या तांब्याच्या पातेल्यात ठेवून एक माणूस उंच स्टुलावरून ते खालच्या पातेल्यात ओती. खालचे पातेले वर जाई व पुन्हा तोच प्रकार होई. असे पाच दहा वेळा तरी होई. आजूबाजूच्या वखवखलेल्या नजरा विचारात घेऊन वाटपाचे काम करीत. विलायती दारूच्या बैठकीत ज्याप्रमाणे चिअर्स म्हणत त्याप्रमाणे जय शंकर जय भोलेनाथ असे म्हणत भांगेच्या पहिल्या हप्त्याला प्रारंभ होई. काळ्या मिरीचा झटका घशाला चांगलाच जाणवे. या नशेत कंपूतले लोक भांडणे तरी करीत नाहीतर गळ्यात गळे तरी घालीत. अतिहौशी लोक राहिलेल्या मसाल्याचा गाळ पण थोडाफार खात. असली माल तो यह है असे म्हणत. भांग जितक्या उंचावरून ओताल तितकी ती जास्त चढते. हा भांग वरून ओतण्याचा हेतू असे म्हणत. मला वाटते घराच्या तिसऱ्या मजल्यावरून भांग जरी दोनदा खाली ओतली तरी स्टुलावर उभे राहून दहादा ओतण्याचे श्रम वाचले असते. पण लक्षात कोण घेतो? सगळ्या अंमली पदार्थावर बंधने आल्यावर वाटलेल्या भांगेच्या तयार गोळ्या सिगारेटच्या चांदीत गुंडाळून चार आणायला मिळत. त्यास बंटा म्हणत. बुधवार पेठेतला मारुती भांग्या मारुती या नावाने ओळखला जातो. त्याचे कारण मला माहित नाही. गांजा ओढणाऱ्यांना गंजेकस किंवा गंजड म्हणत. गांजाच्या बैठकीस पाच सात मंडळी तरी लागत. शनिपाराजवळ फार वर्षांपूर्वी सायंकाळी वेश्यामगन करणारे, दारू पिणारे, गांजा चरस ओढणारे छप्पन्न ढंगी लोक जमत. अग्निहोत्र चालूच असे. त्यांच्या त्या गप्पात महाराष्ट्राचे प्रख्यात लेखक हरिनारायण आपटे सामील होत असत. अर्थात आपट्यांची भूमिका अनुभव गाठी मारणाऱ्या निरीक्षकांची असे. त्यांच्यामधली स्थिती या कादंबरीत वाचनात येणारी व्यसनी लोकांची तंतोतंत वर्णने याच अनुभवावर आधारलेली होती. शनिपाराजवळ जमणाऱ्या या मंडळींना आपट्यांसारखी मान्यवर व्यक्ती आपल्यात येऊन बसते याचे अप्रूप असल्याचे आपटे चरित्रात नमूद आहे. असो. गांजाच्या बैठकीला तंबाखू, गांजा, चिलीम, ओले फडके, काथ्याचा गुंडा हे साहित्य लागे. तंबाखू, गांजा तळहातावर चांगला मळीत. मग तो चिलमीच्या तोंडातून आत सोडीत. चिलिमीच्या खालच्या भागाला तोंडात मिश्रण जाऊ नये म्हणून ओले फडके गुंडाळीत.
त्याचा गाळण्यासारखा उपयोग होई. एवढ्या जाम्यानिम्यानंतर काथ्याचा पेटविलेला गुंडा तोंडावर ठेवून बैठकीतील मानाची व्यक्ती, जिने आपल्या अनुभवाच्या जोरावर सगळी तयारी केली असेल, खोटे खोटेच दुसऱ्या एखाद्याला पहिला दम मारण्यास सांगे. दुसरा हमखास नकार देई. एकतर फुकट गांजा ओढायचा आणि वर पहिला दम मारायचा या भावनेने त्याला जनाची नाहीतरी मनाची लाज वाटत असावी. दुसऱ्यांनी खूप मस्का मारल्यावर आपल्यावर फार मोठी जबाबदारी पडली आहे अशा थाटात बैठकीचे वस्ताद हातात चिलीम धरून असा काही दम मारी की आपल्यास काही शिल्लक उरते की नाही या शंकेने इतर भयभीत होत. खूप दम मारल्यावर वस्ताद असा काही धूर सोडीत की आजूबाजूच्या लोकांच्या डोळ्यावर आपोआपच धूर येई. जमलेल्या कोंडाळ्यात दोनदा फिरल्यावर चिलमीची प्राणज्योत मालवत असे. देह त्यागता कीर्ती मागे उरावी या सुवचनाला स्मरून गांजाची बैठक आपल्या कीर्तीचा सुगंध उग्रवासाच्या रूपाने काही काळ जागृत ठेवीत असे. गांजा भरलेल्या पेटत्या चिलिमीच्या खाली गुंडाळलेल्या ओल्या फडक्यावरून आठवण झाली ती थट्टेखोर पुणेकरांची. जेव्हा स्त्रिया पाचवारी साडी नेसू लागल्या तेव्हा एक पुणेकर पाचवारी साडीला चिलमीला गुंडाळलेले फडके म्हणे. गांजाच्या बैठकीला जमणारे लोक एखाद्या मंगल कार्याला जमल्यासारखे जमत. गांजाची बैठक बहुधा रात्री जमे. टांगा स्टँडवर गिऱ्हाईकांची वाट पाहणारे टांगेवाले, मजूर अड्ड्यावर रात्रीच्या वेळी हातगाडीवर झोपून काळकंठणारे, रेल्वेचे हमाल गांजा ओढीत. माझ्या माहितीचे एक चुना घाणी चालविणारे कॉन्ट्रॅक्टर, एक बॅरिस्टर, दोघेही जन्माने ब्राह्मण, गांजा ओढीत. सुधारक करते गो ग आगरकर छातीतील कफ मोकळा व्हावा म्हणून नुसती तंबाखू भरलेली चिलीम ओढीत असा उल्लेख आढळतो. गांजाची बैठक संपुष्टात आल्यावर चिलीम जमिनीवर उलट्या बाजूने थोडीशी आपटीत व बाहेर पडलेली राख मोठ्या श्रद्धेने कपाळावर व मानेच्या उजव्या डाव्या बाजूला लावीत. भरतवाक्य म्हणण्याची गरज पडत नसे. चरस ओढण्याची पद्धत गांजासारखीच. गंजड लोकांच्या भाषेत सांगायचे तर चरस ही खराब नशा. चरस ओढून येणारी नशा चांगल्या चांगल्या सात आठ तास निद्रित अवस्थेत घेऊन जाई. सततच्या सरावाने काय साध्य होते याचा हा पहा नमुना. माझ्या माहितीचा एक जण हातभट्टीची दारू प्यायल्यावर गांजाचे झुरके घेई, तर दुसरा दारू प्यायल्यावर तोंडात बंट्याची म्हणजे भांगेची गोळी ठेवी. दारूच्या काय, गांजाच्या काय किंवा भांगेच्या काय, कोणत्याही बैठकीत एक जण अतिमुरलेला असे. एखाद्याचा उन्माद हाताबाहेर चालल्यास त्यास सावरण्याचे काम यास करावे लागे. आयुष्याच्या ऐनभरात या व्यसनाधीनांच्या छातीचा पिंजरा बने. आतापर्यंत पाहिलेल्या व्यसनांच्या तीन प्रकाराहून बौद्धिक आणि आर्थिक दिवाळखोरी आणणारे व्यसन म्हणजे अमेरिकन कोंटनचा जुगार. कापसाचा वायदे बाजार दर दिवशी कोणत्या भावाने सुरू होईल व बाजार संपताना काय भाव राहील या अंदाजावर हा जुगार खेळत. अर्थात या जुगाराला कायद्याने बंदी होती. त्या काळी सांगली मटका, वरळी मटका किंवा कल्याण मटका नव्हता. जुगार हा पार चार आण्यापासून कितीही रुपयांपर्यंत खेळत. हॉटेल कामगार, डबा बाटलीवाले, मजूर अशा सारख्या खालच्या स्तरातील लोक मटक्याच्या भजनी लागलेले दिसत. पुण्यात या जुगारात लाखो रुपयांची उलाढाल चाले.
जुगारातील आकडे दोन वेळा जाहीर होत. रात्री नऊला ओपनला आलेला व रात्री बाराला क्लोजला आलेला आकडा खेळणाऱ्यांना कळे. दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात हे आकडे ठराविक जागी छापलेले आढळत. जुन्या काळात मुंबईच्या टाइम्स ऑफ इंडिया या दैनिकात एक व्यंगचित्र असे, त्याचे नाव पॉप. हे इंग्रजी दैनिक पुण्यातही मिळे. मिळण्याची वेळ दुपारी एकच्या पुढे, कारण त्याचे अंक मुंबईहून पुण्यात रेल्वेने येत. सुशिक्षित वर्ग दैनिकाचा वाचक होताच, पण गंमत म्हणजे अशिक्षित जुगारी स्त्री पुरुषांच्या हातातही हे दैनिक दिसे. त्याचे कारण त्या दैनिकातील पॉपचे व्यंगचित्र. या चित्रातल्या पॉपच्या हातवाऱ्यांवरून, हालचालीवरून ओपन क्लोजचा संभाव्य आकडा सूचित होतो अशी यांची अंधश्रद्धा होती. त्यासाठी ते पॉपचे व्यंगचित्र उलटे पालटे फिरवताना दिसत. त्यावर तीन चार जणांचा किंवा जणींचा परिसंवाद होई. आकडे नक्की होत व संध्याकाळी सात साडेसातच्या आत जुगारी आकडे स्वीकारणाऱ्यांकडे म्हणजे बुकीकडे यांची पावले वळत. जी काही रक्कम खेळायची असेल ती रोख दिली जाई. नंबराचे शिक्के असलेल्या डुप्लिकेट पावती पुस्तकावर आकड्याची व रकमेची नोंद होई. मूळ पावती खेळणाऱ्याकडे व कार्बन कॉपी असलेली पावती बुकीकडे असे. बुकीच्या अड्ड्यावर अचानकपणे किंवा आधी कल्पना देऊन धाड पडल्यास पोलीस ही पावती पुस्तके व त्यापोटी जमलेली रक्कम कोर्टात पुरावा म्हणून हजर करीत. अचानकपणे घातलेल्या धाडीत सापडलेली रक्कम खूप असे. पूर्वसूचना देऊन घातलेल्या धाडीत सापडलेली रक्कम कमी म्हणजे अगदीच किरकोळ असे. रात्री ओपनचा आकडा कळाल्यावर एकनाथ महाराज आले बरं का, चायला शेवटी लंगडा आलाच, मी नव्हतं म्हटलं की मेंढी यायलाच पाहिजे, अशी भाषा ऐकावयास मिळे. वरवर ऐकणारा बुचकळ्यात पडे. या जुगाऱ्यांच्या भाषेत एकनाथ महाराज म्हणजे एक्का, लंगडा म्हणजे सत्या, मेंढी म्हणजे शून्य. क्लोजिंगचा आकडा सर्वसामान्यांना दुसऱ्या दिवशीच्या दैनिकात पाहावयास मिळे. केसरी सोडून सर्व दैनिकांच्या अंकात आलेले आकडे छापित. संभाव्य आकडे सुचविणारी वहीच्या आकाराची पत्रे बुधवार पेठेतल्या बहुतेक सर्व वर्तमानपत्र विक्रेत्यांकडे विकत मिळत. शिवाय आहेराच्या पाकिटांसारखी दिसणारी पण आत हमखास येणार असे वाटणारे आकडे लिहिलेली एक दोन पाने असलेली बंद पाकिटे पण विक्रीस असत. या जुगारात फक्त खालच्या थरातील लोकच गुंतले होते असे समजण्याचे अजिबात कारण नाही. माझ्या आत्याकडून समजलेली हकीकत चटकन विश्वास बसणार नाही अशी आहे. तुळशीबागेच्या देवळात एक बाई रोज संध्याकाळी कथा कीर्तनाच्या बहाण्याने येई. ही बाई देवळातच बेटिंग घेते असे समजल्यावरून पोलिसांनी तिला धरून नेले होते. या बाईस देवळातल्या सर्व बायका संगीत सुंदरी म्हणत. आमच्या घरी कारणप्रसंगी धर्मकार्य करायला येणाऱ्या गुरुजींची तऱ्हा काही औरच. उपाध्यायाचा व्यवसाय म्हणजे रोज पहाटे उठणे आलेच. कुणाकडे पूजा, कोणाला अभिषेकाचे तीर्थ देणे, कुणाकडे अधिक मासाचे वाण घेणे वगैरे दैनंदिन कृत्ये करण्यात यांची सकाळ जाई. तेही सर्व कार्ये नियमितपणे पार पाडीत, पण याखेरीज त्यांचा अजून नियम असे, तो ते ती कधी मोडत नसत. हा नियम म्हणजे राहत्या घरापासून जवळच असलेल्या हनुमान प्रेसमध्ये छापल्या जाणाऱ्या दैनिक मन्वंतराचे तेथे जाऊन केले जाणारे वाचन. प्रेसमधून अंक नुकतेच बाहेर पडून त्यांचे वाटपाकरिता गठ्ठे बांधले जात.
दुसऱ्या महायुद्धाचे दिवस होते ते. गुरुजी अंक हातात घेऊन मुखपृष्ठावरील जपानचा पर्ल हार्बरवर हल्ला हा मथळा मोठ्याने वाचत. मन्वंतराचे संपादक कैलासवासी नारायणराव कोकाटे यांना गुरुजींच्या या वाचन प्रेमाची सवयीने खूपच माहिती होती. वर्तमानपत्र हातात धरलेल्या गुरुजींची खरी जिज्ञासा ते जाणून असत. कोकाटे मोठ्याने म्हणत, गुरुजी ठेवा अंक खाली, ओपनला तीन म्हणजे तिर्री आणि क्लोजिंगला पंजा आलाय. जिज्ञासा तृप्त झालेले गुरुजी आल्या पावली परत जात. हा किस्सा मला कोकाट्यांकडून कळला. आमच्या गुरुजींना अश्वपरीक्षा पण करता येत नाही हे मला प्रत्यक्षच पाहायला मिळाले. कॅन्टोन्मेंट भागात ब्राह्मण उपाध्याय आढळणे म्हणजे इराण्याच्या हॉटेलात साबुदाणा खिचडी मिळण्यासारखे होते. आमचे गुरुजी श्रावणातील प्रत्येक शनिवारी दुपारी तीनला कॅम्पमध्ये जात व सायंकाळी घरी परतत. श्रावण महिना म्हणजे पावसाळ्याचे दिवस आणि त्यातल्या त्यात शनिवार म्हटला म्हणजे पुण्यातल्या घोड्यांच्या शर्यतीचा दिवस. म्हणून तर गुरुजींचा हा सारा प्रपंच. काही रेस्टॉरंट्समध्ये काउंटरच्याच वर सर्वांना दिसेल अशा बेताने हॉटेलमध्ये रेस, सट्टा ह्या विषयींची चर्चा करण्यास सक्त मनाई आहे असा बोर्ड टांगलेला आढळे. याचा दुसरा अर्थ असा की या ठिकाणी सट्ट्याचे बेटिंग घेतले जाईल. त्यातलाच हा प्रकार. काही काही लोक स्वतःच्या वहीत रोजच्या रोज सट्ट्याच्या आकड्यांची नोंद ठेवीत. आकडे चौकटीत नोंदवलेले असत, वर आठवड्याचे वार लिहित. आडव्या तिडव्या उलट्या सुलट्या बेरजा करून मागच्या गुरुवारी पंजा आला म्हणजे या गुरुवारी छक्का आलाच पाहिजे असे छाती ठोकपणे सांगत. आकडे जाहीर होईपर्यंत यांचा आत्मविश्वास इतका मजबूत असे की आपल्या मित्रास घरदार वीक पण अठ्ठ्यावर रुपया नाही तर डबल मेंढीवर पाच रुपये लाव असे खात्रीने सांगित. हरलेल्या मित्रावर घरदार नसल्यामुळे ते गमाविण्याची पाळी कधीच येत नसे. बेटिंग घेणाऱ्याकडून मिळालेल्या पावत्या खेळणारे जपून ठेवत. आकडा न लागलेले या पावत्या फाडून टाकत. आकडा बरोबर आलेले बेटिंगच्या अड्ड्यावर पैसे घेण्यासाठी येत. बरोबर आलेला आकडा डबल असेल तर एक रुपयास ऐंशी रुपये मिळत. लहान प्रमाणात बेटिंग घेणारे जमा झालेली रक्कम मोठ्या बेटरकडे खेळत असत. जिंकलेल्यांना पैसे देण्यास उशीर होत नसे, टाळाटाळ तर मुळीच होत नसे. याचा अर्थ बेटिंग घेणारे हरिश्चंद्राचे अवतार होते किंवा स्वतःची प्रतिष्ठा राखण्याचा हा प्रयत्न होता असा मुळीच नाही, तर पैसे न दिल्यास खरपूस मार मिळेल याची त्यांना खात्री असे. वेळ प्रसंगी पैसे देण्यात अडचण आल्यास काही बेटिंग घेणाऱ्यांना स्वतःचे राहते घर एका रात्रीत विकावे लागण्याची उदाहरणे होती. चोळखण आळी, दाणे आळीच्या परिसरात आज कापडाचे एक मोठे दुकान आहे. या जागी एक जुने घर होते. या दुकानाच्या मालकाने बेटिंगच्या धंद्यावर खूप पैसा मिळवून सध्याची ऊर्जितावस्था साधली असे आजूबाजूचे दुकानदार सांगतात. चिमण्या गणपती चौकात पूर्वी एक पानाचे दुकान होते. याचा मालक दिवसा खडकीच्या अम्युनिशन फॅक्टरीत नोकरी करी व कामावरून सुटल्यावर रात्री अकरा पर्यंत दुकान चालवी.
मालक वागायला सभ्य, दिसायला भोळा, इतका जणू लोण्याचा गोळा. त्यांच्या उद्योगप्रियतेचे मला नेहमीच कौतुक वाटे. एका सकाळी या गरिबाच्या एका तोंडाची दोन तोंडे होताना पाहून मी सहज चौकशी केली. कळाले की हा मालक सट्ट्याची बेटिंग घेत असे. आकडा लागलेल्या एकाचा हिशेब चुकता करता न आल्यामुळे आकडा लावणाऱ्याने याचाच हिशेब चुकता केला होता. प्रसंग ओळखून मालकाने चौकातून तोंड काळे केले व नोकरी करता करता सत्यनारायणाची पूजा सांगण्याचा, लग्ने लावण्याचा व्यवसाय सुरू केला. वरील प्रकारच्या जुगाराच्या व्यतिरिक्त पुण्यात पैसे लावून पत्ते खेळीत. फ्लश सारखा जुगार हा मध्यमवर्गीय सुशिक्षितांचा मक्ता. तळागाळातले लोक पत्त्यांचा उपयोग चन्ना मन्ना किंवा अंदर बाहर या जुगारांकरता करीत. घोड्यांच्या शर्यतीत मध्यम वर्गाची आघाडी. पळणाऱ्या घोड्यांच्या आईबापांचे कूळ शीळ पाहून हे अंदाज काढीत. काहींचे घोडे लागत. घोड्यांच्या पायी सर्वस्व घालवून स्वतःच्या मालकीच्या वाड्यातच भाडेकरू होण्याचा मान मिळालेले गृहस्थ मला माहीत आहेत. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.